नमस्कार. सृष्टीचे पालनकर्ता भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. श्रीहरी विष्णूंच्या पूजेत नैवेद्यावर तुळशीचे दल अर्थात तुळशीचे पान ठेवल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. कार्तिक महिन्यात दरवर्षी तुळशीचे लग्न विष्णू तथा कृष्ण अवतार असलेल्या शाळीग्राम यांच्यासोबत लावले जाते. प्रबोधिनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा विवाह सोहळा होतो आणि याच दिवसापासून चातुर्मास संपून सर्व शुभमंगल कार्याला पुन्हा सुरुवात होते. यंदा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रबोधिनी म्हणजेच देव उठणी एकादशी आहे. या दिवसापासून पौर्णिमेपर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह केला जातो. यंदा त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. पण श्रीहरी विष्णूंचे तुळशीशी लग्न करण्यामागे काय कारण आहे? चला तर जाणून घेऊया की तुळशी विवाह का करतात. पौराणिक आख्यायिकेनुसार जालंधर नावाचा एक शक्तिशाली राक्षस होता. त्याच्या पत्नीचे नाव वृंदा होते. वृंदा ही भगवान विष्णूंची निस्सीम भक्त होती. जेव्हा जालंधर युद्धावर जात असे तेव्हा वृंदा भगवान विष्णूंची पूजा करत असे आणि तिच्या पतिव्रता धर्मामुळे जालंधरला हरवणे कोणत्याही देवदेवतेला शक्य नव्हते. जालंधरच्या अत्याचाराने जेव्हा सर्व देवी देवता त्रस्त झाले तेव्हा त्यांनी मदतीसाठी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. भगवान विष्णूंनी सांगितले की वृंदेचे सतीत्व नष्ट केल्याशिवाय जालंधरला पराभूत करणे शक्य नाही. यासाठी भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि वृंदेच्या पतिव्रता धर्माचे उल्लंघन केले. वृंदेचा पतिव्रता धर्म खंडित झाल्यामुळे जालंधरच्या सर्व शक्ती नष्ट झाल्या. परिणामी युद्धात तो भगवान शिवांशी लढताना हरला आणि भगवान शिवाने त्याचे शिर धडापासून वेगळे केले. आपल्याबरोबर छळ झाल्याचे जेव्हा जालंधरची पत्नी वृंदा हिला समजले तेव्हा तिला प्रचंड राग आला. क्रोधित होऊन तिने जगाचे पालनहार असलेल्या भगवान विष्णूंना पाषाण होण्याचा श्राप दिला. भगवान विष्णूंनी तो शाप स्वीकारला आणि ते शाळीग्राम रूपात पाषाण म्हणजेच दगड बनले. यामुळे देवी लक्ष्मी खूप दुखी झाली आणि त्यांनी वृंदेकडे शाप परत घेण्याची विनंती केली. वृंदेने आपला शाप मागे घेत पण त्यानंतर तिने स्वतःला आत्मदाह केले. ती सती गेली. ती जळून भस्म झाल्यावर तिच्या राखेतून एक रोपटे उगवले. भगवान विष्णूंनी त्या रोपट्याला तुळस हे नाव दिले. तुळशीला माता लक्ष्मीचाच एक अंश मानले जाते. भगवान विष्णू वृंदेच्या पतिव्रता धर्मावर खूप प्रसन्न झाले होते. त्यामुळे त्यांनी वरदान दिले की त्याच्या शाळीग्राम रूपाची पूजा नेहमी तुळशीसोबतच केली जाईल. तेव्हापासून भगवान विष्णूंच्या शाळीग्राम रूपासह तुळशीचा विवाह करण्याची परंपरा सुरू झाली. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.